नमस्कार मित्रांनो, तर आलो आहे ब्लॉग घेऊन आज. तर चार वाजता लाईट गेली बा. तर आलतोय अजून हरण लईच परेशान करू लागले बा बाजरीला, त्याच्यामुळं आलतोय थोडं रानामध्ये. तर ब्लॉग बघत राहा. हे हे ह्या साईडचं गहू आहे बा. तर दोन पाणी लागन बहुतेक याला अजून. दोन पाण्यामध्ये गहू येते. तर गहू कसं जमलं आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आता सहा वाजलेत आता. असं झालं आहे गहू. याला एक पाणी लागन आता. झालंय हुरडा झालंय आता हे. हो एक पाण्यामध्ये येते आता. तर हे पहा असं जमलंय गहू हे. त्याला चार पाच दिवसापूर्वीच पाणी दिलंय बा. तर आता दिवसाच गॅप आले, दिवसाच गॅपमध्ये पाणी सोडून द्यावं लागेल याला एकदा तर. कारण की आता कमरेला गहू लागले तर नाईटला जमणार नाही याला पाणी द्यायला. तर अशी झाली पहा मित्रांनो बाजरी. आपण सरकी काढताना पेरणी करताना तोपर्यंत समदे ब्लॉक केलेत आपण. तर हे आत्तापर्यंत अशी झाली पहा. तर अजून कमीत कमी वीस बावीस दिवस लागते त्याला बाजरीला यायला. समजा दोन किंवा तीन पाणी पाहिजे याला अजून. तर बघा मित्रांनो, शेतकऱ्याची पहिल्यापासूनच ब्लॉग ब्लॉग बघता ना आपले. तर हे बघा मित्रांनो, तरी ह्या गावाला फक्त लास्ट आणि बेस्ट पाणी आहे. तर कालच्या ब्लॉकमध्ये बघितलं असन, काल युवराजनी पाणी दिलं आहे पाहायला. काल पाणी झालं याचं द्यायचं, काहीतरी दोन चार दान काहीतरी राहिले त्याचे. तर सकाळी आठ वाजता येईन लाईट, त्याच्यानंतर देऊन टाकू याला. तर हे हुरड्यामध्ये आले आता. तर याला आता पाण्याची गरज नाही आता. हे असं वातावरण आहे. त्या साईडनं कारखाना आहे, जवळच आहे कारखाना. तर आता दिवस मावळ आहे पहा. हे कुठं मोठं बोंडे फुटलेत आपले कापसाचे, आता ते येचून घ्यावं लागेल. तर दिवस मावळ आहे, तर जातोय गावाकडं.
सकाळी आठला लाईट आली पहा मित्रांनो. तर त्या साईडनं युवराज पाणी देते पहा. तर काय दोन तीन दांड राहिलेत फक्त. तर काल काय दिलंय तर दोन तीन दांड राहिले होते फक्त. तर सकाळचं वातावरण बघा मित्रांनो. ह्या साईडनं शेजाऱ्याचे गहू आहे. जे युवराज सिंग पाणी देते, दांड फोडणार असन. टोपलं संघ जाणावं लागतंय मित्रांनो, जरा खालीवर राहणे जरा. तर असं असते गावाकडचं वातावरण. थोडं धुकंही पडलं आहे त्याच्यामध्ये. ती खालची हिरवी बाजरी आपल्यावाली. ते नवीन पांदन रस्त्याचं काम झालं आहे मित्रांनो. तर शेतकऱ्याला अवश्य रस्ता लागते मित्रांनो. तर याच्यावर खडीकरण होणार अजून, तर शेतकऱ्याला चांगला फायदा होणार आहे ह्या रोडचं. कारण की ऊसाचं क्षेत्र ह्या साईड ह्या साईडनं जास्त असते जरा. तर काही ऊसही बी राहिले का अजून जायची. आणि कारखाना का ह्या साईडनं जवळच आहे, त्या साईडनं ते धुपण निघते, ते तिथंच कारखाना आहे. तर त्याच्यामुळं हे रोड चांगलं झालं जरा. या साईडनं आपल्या रानामधून चारी घेतली पण या साईडनं चारी घेऊ द्या, पण रोड लागते, चांगलं झालं रोडचं. तर मित्रांनो, तर हे कालचं आणि आजचं व्हिडिओ अपलोड करतोय पहा. आणि जरा कोणी चॅनलवर मित्रांनो नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतकरी भाऊला सपोर्ट भेटेल थोडं. आणि जे चांगले चांगले व्हिडिओ येणार आहेत पुढं ते पाहायला भेटेल मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो.